अत्यंत आक्रमकपणे झाला. मला माझे भाऊ डॉक्टर बंधू संजीवराजेंचे आभार मानायचे की आज त्यांनी पहिल्यांदा भाषण केलं. म्हणजे मला अपेक्षित आहे त्यांच्याकडनं, कारण मी तर बोलणारच आहे, तुम्हाला माहिती आहे, मी काय हे काय उघड झालं, कमरपट्टी दिली अर्धी, हे उघड झाले का? मी आज बोलणार नाही, कारण मला दम भरणार आला. तुम्हाला सगळ्यांना फोन येऊन गेला, कारण कार्यकर्ते एक माणूस त्यांनी स्वतःच्या ताकदीवर ज्याला कार्यकर्ता म्हणून पुढे आणता आलं नाही त्यांनी काय केलं? सरकारी कॉन्ट्रॅक्टर बिलं करणार नाही, बघून गेले. नंबर 2चे धंदे असलेले पोलिसांना सांगून तुला आत टाकेल. एखादा मोठा कार्यकर्ता असेल त्याच्या कॉन्ट्रॅक्ट हवे, त्याला फोन करून सांगितलं की तू पुढे दिसला तुझं आगवणे करीन. आता मला मतदारांची फक्त कौतुक वाटतं की अशा माणसाचा तुम्हाला तिरस्कार येण्याऐवजी तुम्ही त्याला घाबरायला लागलाय, हे अवघड आहे. काय करायचं, कशाला कोणाची नावं घेताय? तुमच्याकडचे गेलेत काय, आमच्याकडे सुदैवरावापासून कोण कोण गेलेत, त्यांना पोटात काय मावायला राहिले, एवढी सत्ता दिली, प्रतिष्ठा दिली. सुदैव बाबाला राहणारा माणूस आज मुंबईत फलटणला येऊन राहिला, मला शिकवतोय तो की कृष्णा महामंडळाचा उपाध्यक्ष मी होणार आहे, कारण लाल दिवा मिळेल. ते त्याचं डोकं. काय त्यांच्याविषयी बोलण्याचे अर्थ नाही, मला त्यांचा कंटाळा आलाय. मी त्यांना एकच सांगेन की जा तिच्या घरी सुखी राहा, कारण तिथनं परतीची वाट नाही आहे. तुम्ही ज्या बोलले स्वतःहून गेले की बाबा घे माझा दसका, तिथं आज लांडगा होता का तरस होता, वाघ होता का सिंह होता, त्यांचं त्यांना माहिती, त्यांच्यावर तुम्ही याच्या पुढे बोलणार. मला सांगण्यात आला, मला स्वतःला ते काही विशिष्ट समाजाचे लोक, मला ते नाव घ्यायचं नाही, हे कारण आहे. त्यांना मला सांगितलं गेलं की तुम्ही त्यांच्यावर बोलला तर आम्ही बहुसंख्येने तिकडे जाऊ. हे जर असलं तर मला जर बाहेर लागले कोण, मी आयुष्यात ऐकणार नाही, कारण मी जातपात मानणारा माणूस नाही. माझ्या घरात जातपातीचं वळण नाही. इथं रणावरे प्रशांत बसलेले आहेत. तुझ्या AIमध्ये मी जे काय बोललोय ना ते परत आज रात्री गेल्यावर पाठवून दे सगळ्यांना, म्हणजे मला ते मी पाठवले तुला फोन येईल नाही.
हा आम्हाला कधी माझे आजोबा सिंहासन केल्यावर बसलेले शेवटचे राजे या सगळ्या 84 फलटणचे, त्यांनी जरी जातपात बघितली नाही तेव्हा तर जातीयता काय होते हे तुम्हाला काय माहिती. तिथे बाळासाहेब शेंडे बसले. बाळासाहेब तुमच्या गावचे सातबारा काढले तर कब्जेदार सगळे कोणी हो? कोणी सांगा ना, कोणाचे? माझं थोडा हो. मग आता रामाचं गाव, रामाचं माझं काय याच्यात टच केला, हे सुटले, हे सुटले की तिथं नवीन नवीन आले. केवढा मोठा अभंग चाललाय हो वेटणीमध्ये. अजून कोण संत पाहिजे हो? वेटणीचा अभंग हा जगन्मान्य आहे, तुम्हाला माहीत नाही, मी बोलणार नव्हतो. मलाच सांगितलं की आम्ही जाणार आहे, कारण शोधू नका, ज्याला जायचंय त्यांनी आत्ताच रामराम ठोका. मी बोलीन, योग्य वेळेत बोलीन, योग्य ते बोलीन. परंतु एक मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे, जे संजय राजे बोलले की कार्यकर्ते येतात आणि जातात, कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणे आम्ही घडवण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर साहेब कशाला भ्रष्टाचाराचं तुम्ही बोलत बसताय? भ्रष्टाचार हा सर्वमान्य होऊन बसलेला आहे डॉक्टर मॅडम. आज एक माणूस 30 वर्षाच्या राजकारणात मला भेटणार नाही आहे की राजकारणात आल्यानंतर हे दीपकराव सोडा, हे माझ्यासारखा चक्कर छाप माणूस, एक माणूस मला दिसला नाही महाराष्ट्रात की तो राजकारणात आमदार झाला ज्याची प्रॉपर्टी कमी झाली आहे. मी एकमेव असेल की माझीच गेली आहे प्रॉपर्टी. मला त्याचा जास्त अभिमान आहे. मी आपलं तुम्हाला सांगा, डॉक्टर मरून द्यावं, किडी गेली, वाळवी गेली, झुरळं गेली, देखणं गेली, काय तुम्हाला करायचं, कशाला बोलताय? आणि त्यांना जर भ्रष्टाचार चालत असेल तर तुम्ही तरी कशाला भ्रष्टाचार बोलताय? हे सगळं तुमच्यावर येणार आहे, मतदारांच्यावर येणाऱ्या कार्यकर्त्यांच्यावर इलेक्शन राहिलेली नाही. कोणाला जायचं त्यांना खुशाल जाऊन मला सांगतात ते बोल नका, जातील. अरे ज्याला जायचंय तो काय याच्यात मी तुमच्या गावातल्या ह्याला नाव घेणार नाही, 10 मिनिटं आधी आला, कोणाबरोबर बसला होता ते तुम्हाला माहिती आहे, कुठे बसला होता ते मलाही माहिती आहे. तिथनं माझ्या घरी आला आणि मला म्हणला मी काय जाणार नाही, 10 मिनिटं तिकडे गेलं. या अशी माणसं कशासाठी तुझं आम्ही घ्यायचं? मला माहिती आहे डॉक्टर सगळं, तुम्ही वेडं समजू नका, मी तुम्हाला भेटत नसलो ना आणि तुमच्या गावाला माझं दुर्लक्ष झालं, कारण संजीवराजे स्वतः बघत होते म्हणून मी भानगडीत पडलो नाही. नाहीतर मी तुम्हाला काय हे ते लाड करू शकतील, मी काही असं लाड करत नाही. त्यामुळे मी काय माझ्या कोणाशी बोलणार नाही. दीपकरावही आज बोलले म्हणजे मला नवलच वाटलं. खरं अभंग म्हणणार हे, कीर्तन सांगणार हे, आणि हे होळीचा शिमगा करणारे ते आता अभंग झाले आणि हे बाहेर पडले. तर आताच्या आमदारांना आम्हाला माहीतच नाही कोणी, तर कशाला काय बोल, काय करायचं काय आपल्याला. त्याचे वडील आमच्या घराच्या खूप जवळ होते.
सरकारनंच होते त्यांच्यावर. मला साहेबांच्याबरोबर जनता पार्टीत गेले होते. अशी ही कर हे नवीन पिढीला कुठं ऐकायचं असेल तर जाऊन द्या. कोण म्हणतं तरुण पिढीला? अरे तरुण पिढी, तरुण पिढी म्हणजे काय? संजू बाबा तुमच्याकडे निवडून गेले होते, ते काय 91 वर्षाची होते. आम्ही तरुण होतोच की, आमच्यावर विश्वास चांगलाच गेला होता. पण या पिढीला डोंगर कवी नसताना काय झालंय माहीतच नाही हो. प्रत्येक गावात 100 वर्षापूर्वी कालवा आला. 100 वर्षापूर्वी भाडव्याला या उजवा कालवा इथे येऊन गेलेला आहे. किती पिढ्या गेल्या फलटणच्या, त्यांनी कालवा नसताना तर फलटण बघितलं नाही. मी नगराध्यक्ष होतो, मला माझ्या घराच्या शेजारी पाणी द्यायला माझ्यावर हंडा मोर्चा घ्यायला लागला. आज फलटणमध्ये पाणी आहे, तुमच्याकडे पाणी आहे, सगळं पाणी आहे. कोण काय पैसे खात आहे, कोण काय खात नाही, जाऊन द्या मरू द्या, त्यांना खायचे ते खाय, त्याला जुलाब लागतील एवढं मी तुम्हाला सांगतो. त्याच्यावर काय ते सुट्ट्या होणार नाही. तुम्ही याच्यापुढे डॉक्टर अजिबात बोलू नका. तुम्ही फक्त एकच काम करा, समोर बसलेली लोक आमच्यापासून हलवून न देण्याचं काम याच्या पुढच्या एक वर्षात करा. बाकीचं जाऊन द्या, एक कुत्री गेली ना पिसाळलेली, बरं झालं, नावच घेऊ नका. तुम्ही जे नाव कोणीतरी घेतलं त्याला तर लाज वाटायला पाहिजे होती. अख्ख्या महाराष्ट्रातली कामं त्याला मिळत गेली. आणि हे संजू बाबा बोलले की ती बिलं निघतील म्हणून बिलं नाही निघाले. पण बाबा बिलं निघायला नाही निघायला, आम्ही काय बाकीचे कोण गेलेत का? बाकीचे कॉन्ट्रॅक्टर आहेतच ना. पण जायचं होतं तर सांगून जायचं होतं, कशाला गेला बेकडाचा? त्यामुळे प्रत्येकाचे दिवस येतात. हे प्रशासकीय दहशतीचे दिवस आहेत. मलाही माहिती आहे पोलिसांच्याकडे काय होतं, पोलीस काय करतात काय नाही हे तुम्हाला माहिती, कोण कसा अडवला जातो तो माहिती. इथं खून होऊन गेले या रस्त्याला, त्यात खरं कोण होतं मी तुम्हाला सांगेन एकदा. मी बोलणारच आहे, आज बोलणार नाही कारण तुमच्या संतांची आज पुण्यतिथी आहे, त्यामुळे मला काही बोलायचं नाही. परंतु तुम्हाला मी एक सांगू, बाळासाहेब, तुम्ही ज्या देवळात तुमचा समाज बसतो ती जागा माझ्या आजोबांनी तुम्हाला दिली, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्ही सगळे इथं माळी समाजाचे जे लोक आहेत त्यांनी हे लक्षात घ्या, माझ्या आजोबांनी मला जातीयवाद शिकवला नाही आणि मी करणार नाही. मला जर विचार पटत नसेल तर त्यांनी तिकडंच जावं. माझ्या मताने या जगात या देशात दोनच जाती आहेत, एकाकडे पैसे आहेत ती एक जात आणि दुसरा गरजू आहे आणि गरीब आहे. आणि ह्या गरिबासाठी आम्ही कायम झगडलो, संस्थानापासून झगडलो. माझ्या पणजोबांनी शाळा काढली होती. मुरली हायस्कूलची तुम्हाला काय किंमत आहे हो? 100-125 वर्षापूर्वी काढलेलं कॉलेज की तिथं खैरे गावातली मुलं कधी तालुक्याच्या ठिकाणी येत नव्हती. अशी परिस्थितीत आपण पुढे गेलेलो आहोत आणि तुम्हाला जर त्याची किंमत नसेल कोण तुम्हाला काय करणार नाही, तुम्ही तुमची दशा करून घ्या. आम्ही राजकारणात आलो त्याचं कारण संजय राजेंच्या वडिलांनी आम्हाला तिघांना एकत्र आणलं. वैयक्तिक हे वाद थांबला बोलत नाही तुम्हाला, तर मला बोलून झाले. शिवाजीराजांनी आम्हाला एकत्र येऊन सांगितलं काय फलटणचं चित्र होतं. तीन नेते तीन गटात कार्यकर्ते आणि मतदार विभागले गेलेले, ते एकमेकांचे पाया ओढण्याचं राजकारण गेले. जनता आहे तिथं, गेलेल्या माणसाबद्दल मला अजिबात बोलायचं नाही, त्यांनी का केलं कसं केलं हा विषय संपलेला आहे. तुम्ही निर्णय घेतलाय 96 साली मला निवडून देऊन, आम्ही राजकारणात जाती विरुद्ध विकास हा धर्म मानून आम्ही काम करणारी माणसं आहोत. विकास मारेचं नाव नाही, विकास म्हणजे डेव्हलपमेंट म्हणजे. आता तुम्हाला वाटायचं त्यांचं नाव घेतो, त्याला म्हणावं शुभेच्छा तुला, मी विसरणार नाही तू माझ्या घरी आलेला, एवढं मी तुला जाहीर सांगणार मी आलो तेवढ्यासाठी दुसरं का देतो मला की बघ माझी खोड काढल्यावर काय होतं तुलाही कळेल. जरा थांब, आज बोलणार नाही मी, जास्त बोलणार नाही, मला सगळेच फोन आहेत, आज बोलणार नाही. जेव्हा मला योग्य वेळ, कारण राजकीय पक्षात मी काही लोकांशी बोलतो, त्यांनी मला सांगितलं तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांना बोलायचं ते बोला, तुम्हाला तुम्ही केलेल्या कामाला कधी ना कधीतरी आमच्याकडनं प्रतिसाद मिळेल, एवढंच या ठिकाणी ज्याला समजायचं आहे त्याला समजेल, ज्याला नाही समजायचं आणि ज्याला फक्त आता हे कोण बाबा संजय राजे म्हणले का कोण म्हणलं, अरे यांना वायवन सिक्युरिटी काय वायवन का काय रे बाबा, या मला मिळायला पाहिजे, मला धमक्या येत आहेत, तर मी आपला फिरतोय गाडीत, काय तुझे चाललंय मला काय कळत. मी तुम्हाला महिला सांगू, पहिली सिक्युरिटी या व्यवस्थेला कोणी दिली यांना माहिती? RR पाटलांनी. माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा ते तर विरोधातच होते, कुठल्या पक्षात होते त्यांचं त्यांनाच माहिती, त्यांनी दिली. आणि ती आता वाढत वाढत 2 झाले, 3 झाले. अख्खं फलटण तालुक्याचं पोलीस दलच त्यांच्या मागे फिरून द्या आणि त्यांना लोक हात लावू द्या, काय करतील ते त्यांना कळेल. आज नाही कळायला, आज ते विलक्षण मस्ती करतात. आणि नाव घेऊन सांगतो, जयकुमार गोरेचे माझे काही वैयक्तिक भांडण नाहीत, माझ्या समाजाला मी समोर जेवढे तिथं सगळे माझी आणि त्यांची वैयक्तिक भांडणं नाहीत. जयकुमार गोरेंचं काय त्यांच्या मनात आहे मीच करतो सगळं. देव त्यांना शुभेच्छा द्यावं, देव त्यांना शुभेच्छा माझ्या त्यांना आहेत की मंत्री व्हा, संत्री व्हा, फक्त गरिबासाठी करा, सत्तेचा वापर चांगला करा. एवढं चांगला तर मला माझं वय वाढलेलं आहे, माझा तेवढा काळ बिघाड आहे का नाही?
कोणालाही मी बोलू शकतो. राज्यात मला कोणच नव्हतं चालत. ते काय होतं की काय देवाचे फारसेच असे पडले की त्यांच्या मनात माझ्याबद्दल जी आधीच निर्माण झाली आहे त्यांना सांगायचा प्रयत्न केला, तेही योग्य वेळेस मी सांगितलं. आज नाही काही बोलत नाही, मला बोलायचंच नव्हतं खरं, आणि हे नको ते बोलून गेले. त्यामुळे माझं तोंड सुरू झालं. माझं तोंड मी जरा सेन्सॉरशिप लावलेली आहे, ती कधी उठवेल मला सांगता येत नाही. योग्य वेळी सेन्सॉरशिप उठेल, सगळं बोललं जाईल. आज फक्त ही सुरुवात आहे. मला भीती वाटते पुढच्या राजकारणातील भविष्याची, माझ्यासाठी नाही वाटत. मला तुम्ही भरभरून दिलं, माझ्या कुटुंबाला दिलं, संजयराजांना दिलं, पिंटूबाबांना दिलं. तुमचा विश्वास आमच्यावरचा उडत असला तर मला या वयात तुमचा कार्यकर्त्यांना मी हिंग लावून विचारत नाही. बाळासाहेब ठाकरेंचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. बाळासाहेब ठाकरे त्यांचे आमदारही ओळखायचे नाहीत, ते फक्त संघटनेचे लोक ओळखतात. ते त्यांचे शिवसैनिक जे होते ना संघटनेचे, त्यांना ओळखायचे. मी तर संघटनेचे, तर आमची संघटनाच कुचकामी झाली, त्याला कोण काय करू शकणार नाही. मी फक्त तुम्हाला बघतो, तुमचं घरदार बघतो, तुमच्या मुलांचं शिक्षण बघतो, तुमच्या मुलांची नोकरी बघतो, तुमच्या मुलांचा व्यवसाय बघतो आणि तुमची सुखशांती ही माझ्या डोक्यात कायम 30 वर्ष केलेली आहे. आणि तुम्हाला जर माझं वैयक्तिक काम पटत नसेल, माझे विचार जर पटत नसेल, जाता जाता मी आज न बोलायचं ठरलं होतं. तुम्हाला खरं सांगू का, मला कार्यक्रमाला याचा मूड नव्हता, कारण आज मॅच बघायची. त्यामुळे मी काय रमी बघत नव्हतो, मी मॅचच बघत होतो. आता त्यांच्यावर जे आरोप होतात ते माझे वैयक्तिक मित्र आहेत, त्यामुळे त्यांना काय मला बोलायचं नाही. पण मी आपलं पत्रकारांना काहीतरी चौकट एकच होणार उद्या. मी तुम्हाला आत्ता सांगू का उद्या काय बोलणार हे लिहिणार आहे संजू बाबा, काय लिहिणार आहेत माहिती आहे? संजय राजे यांची भाजपवर टीका लिहिणार की नाही? या आई बाजूची शपथ येत आहे का बोर्ड? आताही बोलले असतील बघा. अरे असले ते मूळ विषय राहतो बाजूला. काय बोलले संजूभाऊ चुकीचं? कृष्णा महामंडळाचं एकही नेतृत्वाने कधी सिरियसच घेतलं नव्हतं की कृष्णा लवादामुळे आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्याचंच पाणी जास्त गेलं, काय नवीन सगळं सांगत बसायचं. नीरा देवघर त्यांना माहिती आहे. अहो ज्यांना जे नीरा देवघर बोलतात त्यांनाच नीरा देवघर माहीत नाही, तुमचं काय घेऊन बसता? ते मी हे आणलं, मी हे ते आणलं, सगळं ठीक आहे. सगळं मुख्यमंत्र्यांनी एक आपला येऊन सांगायचं, ती पार्टी आहे, शेवटी राजकारण आहे, बोलायला लागतं.
तर मुंबईत सगळ्यांना माहिती आहे की एकाकीपणे लढत केलेला मी एकमेव माणूस आहे की पश्चिम महाराष्ट्रातल्या पाण्याला कधी कोणी बघितलं नाही. हे सरळ मी तुम्हाला पत्रकारांना त्यावेळेस सांगितलं, कोणीही बघितलेलं नाही. मी कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही नेत्याला, कुठल्याही माजी मुख्यमंत्र्याला बघितलं नाही. त्यांनी ठरवलेलंच होतं की पाणी आपलं जाणार नाही, परंतु मला ती भीती होती. वकिली डोकं आहे माझं, लवाद वाचला होता. त्या दिवशी रात्री मला झोप आली नाही आणि त्यात क्लिअर कट लिहिलं होतं की जे पाणी वापरलं गेलं नाही, जे पाणी साठवलं गेलेलं नाही, त्याचा फेरविचार होऊ शकतो. हे लवादात होतं आणि त्याचे अर्थ चुकीचे काढले गेले, म्हणून हे सगळं नाटक रचलं गेलं. आणि आज नाही म्हणलं तरी आपल्या जिल्ह्याचं 120 TMC म्हणजे एक कोयनेचं पाणी माझ्यामुळे वाचलंय. उलट या सबंध पश्चिम महाराष्ट्राला 81 TMC जवळजवळ कोयनेचं पाणी हे जास्तीचं मिळालं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. माझ्यापुरतं बोलायचं झालं तर मी माझे विचार तुम्हाला स्पष्ट सांगितले की जात बीत मानत नाही, ज्यांना जातीचं राजकारण करायचं आहे त्यांनी कुशल करा, माझं काही म्हणणं नाही. संजय बाबा बोलले, शेवटचं वाक्य आहे माझं, हे आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत फलटण तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना आम्ही मताचे गठ्ठे म्हणून, जातीच्या मताचे गठ्ठे म्हणून बघणार नाही. आम्ही आमची जनता आहे याच पद्धतीने आम्ही तुमच्याकडे बघणार आहे. आमच्या परीने होईल तेवढं आम्ही काम 30 वर्ष केलं. आज तुम्ही ज्यांच्या हातात सत्ता द्यायचे काही लोक प्रयत्न जे करतायत ते हे 30 वर्षाचं सगळं फलटणचा एकाकी विकास हा ते 1 ते 2 वर्षात, 5 वर्षात संपवण्याच्या नादाने ही लोक लागलेली आहेत. तुम्हाला माझं हे लक्ष तरुण पिढीला माझा सांगायचं, माझ्याबद्दल बोलणं सोपं आहे सर. कृत्रिम बुद्धिमत्तेवर कोण बोलतंय हो? कृत्रिम बुद्धिमत्ता काय आहे तुम्हाला कळतं का तरुण पिढी? किती जणांना संजय बाबांनी इंजिनिअरिंग कॉलेज काढलं. मला आनंद वाटला की तिथे 5-50-100 मुलं जे त्यांचं भविष्य आहे त्याचं शिक्षण घेते, आईबापांनाच माहीत नाही कृत्रिम बुद्धिमत्ता काय, तर पोरांना काय सांगायचं. हे असलं सगळं विचित्र समाज झालेला आहे. त्यामुळे याच्या पुढचं राजकारण हे तुमच्यासाठी होईल, कार्यकर्त्यांच्यासाठी कधीच नव्हतं. कार्यकर्त्यांना सांभाळण्यात आमचा जो जीव गेला आहे ती चूक आम्ही करणार नाही. आणि गेलेल्या माणसांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला सोबत घेऊन आमचे मान अपमान नाही झालेले, आमच्या शब्दाला मान देऊन तुम्हाला जनतेने जे मतं दिलेली आहेत त्यांचे अपमान तुम्ही गेलेत आणि त्यांच्या अपमानाचा सूड हा आम्ही घेणार नाही, तुम्हाला घ्यायला लागणार. तुम्ही मतं टाकली म्हणून ते आज नगरसेवक झालेत. काय तुम्ही म्हणता सदस्य आणि तो तो म्हणतोय असं तसं तसं तसं, एक कोण गोल्डन गोल्ड सोन्याचा सम्राट इथे, त्याला म्हणा तुझ्यावर तर माझं बारकाईने लक्ष आहे. सरळ सांगेल, तुझं राहत असलं तर ऐकच तू, बघच तुला सोन्याचा हिसका कसं दाखवतो. त्याला थांबत नाही.
तुम्ही दुसऱ्याचा विश्वासघात जर केला असेल तर सर्वसामान्य माणसाच्या मताचा विश्वासघात केलेला आहे. स्वतःच्या पैशाची घमेंड असलेली ही माणसं स्वतःचे पैसे कसे कमवले जातात हे माझ्यासारख्या माणसाला चांगलं माहिती आहे. आणि म्हणूनच तुम्हाला जर माझे विचार पटत नसतील तर सर्वसामान्य माणसांना माझे हात जोडून एकच विनंती आहे की 30 वर्ष मी तुमचे संसार बघितले, माझी 30 वर्ष मला परत देऊन टाका. कशाला माझा विचार पडत नाही, तुम्हाला जात काढायची, पात काढायची, अजून कोणाला आरक्षण करायचे. मी नाही बघितलं आरक्षण, कोणाचंच बघितलेलं नाही, धनगर समाजाचं नाही, मराठ्याचं नाही, मला पटतच नाही. गरीब आणि श्रीमंत हे प्रत्येक समाजात आहेत की नाही एवढं सांगा, नाही म्हणून सांगा. दुष्काळी आणि बिगर दुष्काळी हे विदर्भात आहेत की नाही मला सांगा. तर त्यांच्यासाठी काम करायचं का हे काहीतरी राजकारण करायचं आणि बोलत राहायचं. आणि तुम्ही शिकलेली मुलं, तुमची आधीची पिढी काय शिकली? तर दत्तोबा शिंदेची माझी आंबेडकर चौकातली त्याच्या कट्ट्यावर चहा सिगरेट ओढणारी ओळख. आता काय तुला सांगायचं रुपये, काय तुला सांगू, तुला नाही माहिती आहे कसं झालं आणि काय झालं. ते समोरचं मंदिर दिसतंय ना, त्याच्या खालचा जो पाय आहे ना तो काढून टाक, तो आम्ही आहे. ते आले शिखरावर, आयत्या पिठावर सगळ्या देगा आणतायत, धडाधड धडाधड. आणि पिठाची गिरणी कोणी काढली? मी. देगा कोणाच्या? त्यांच्या. आणि त्याला म्हणते कोण? तुम्ही. आता ह्याच्यानं मार्ग कसा काढायचा सांगा की मला. अहो ते समोरचंच उदाहरण घ्या ना, इव्हन तुमचं ते मंदिर घ्या, कोणी दिलं, कोणी दिलं त्यांना? बाळासाहेब, तेव्हा आम्हाला जातपीत तुम्ही शिकवू नका, कोणी शिकवू नका. कुठल्याच जातीने आमच्या घराकडनं जातीच्या विषयी आम्ही बोलू, जातीच्या विषयी बघू, हे आमच्याकडनं होणार नाही. आणि हा विचार आपणही विचार करावा, उगाच कुठेतरी भूल आम्हाला मिळू नये, एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. आपण आलात, आता घरी भरपूर जेवून जा, आपला देश जिंकेल अशी प्रार्थना करा आणि माझ्यावरही जरा नजर राहून द्या पुढच्या इलेक्शनला. ते बूथवर उभे राहतात ना राहतात, ते गॅस सोडून तुम्हाला काय शिकलेलं कळलं नाही हो कोणाला मतदान करायचं. मतदान तर केलं व्यवस्थित. अहो संजय बाबांना ओळखत नव्हते, मला ओळखत नव्हते, अशा वेळेस तुझे बाबांनी त्यांना निवडून दिले. आणि हे आम्ही कसं विसरू? तुम्ही जी सुरुवात केली त्याला लागलेले हे झाडाला काय लागतं, काय झाड खातं ते काय म्हणतात त्याला, तशी ही वाळवी आहे, ही वाळवी आपल्याला संपवायची आहे. आणि आज संत शिरोमणींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील एवढीच त्यांना विनंती करतो, प्रार्थना करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.